काय मेला सोम्या, माझा माणूस होता माझा कॉलेजातला.
अरे खयचा आता मागे सांगू तुला.
हा, त्याने मला टांगच दिली माहित हा.
काय सांगत?
तुझा काय झाला तेव्हा माणूस होता?
अरे काय सांग तुका, अरे याक होता रे, पण काय सांगू तुका, अरे टांगच दिल्या.
तशीच असतात रे.
अरे किती प्रयत्न केले मी, पण काय उपयोगच होऊक नाही. होय रे, काय करणार मग, बाकी काय?
बाकी काय?
अरे तेजसचं कोणतरी होतं ना रे.
कोण होता कोणतरी?
अरे कोणतं सांगाक बघ ना ना.
होय ना?
होय रे.
काय सांगू शकतो?
आपल्या तर बघलं ना, आपल्या काय झालं.
हो, फसवून गेला पोरग्या.
त्याचा फटलं होता होता राहुला, काय करतलो?
पोरा तशीच असतात रे.
होय रे.
आपलं बिचार रेडा होतो एवढं.
काय करणार? अरे, कोणतरी येता दिसता.
कोणता?
कोणतरी येता रे, कोणता?
दिसला नाही अजून.
भारी दिसता रे.
कोणता पोर?
अंदाज झाले विचार का नाही बा.
का करतो? मी नाही, माका भीती वाटता मारीत बिरीत. तू बघ जा बाबा, मी नाही.
भारी आहे, भारी आहे रे.
तुझ बघ बाबा, मारल्यान बिरल्यान तर तुकाच.
मालवणाला जाणारी गाडी खंयना जातली काय?
मालवणा?
हो.
हा, थंय थंय येता.
हां, thank you.
माका वाटलं तू आता मारूच खातलं.
मेल्या मारत का नसते, माका असाच मेल्या माका वाटलं आता येऊन मेल्या मी बघी होते मगापासून त्याच्याकडे.
काय विचारलंय त्यांनी?
माका वाटलं आता येऊन माझ्या कानसुलात मारतंय काय, पण माका काय विचारलं माहिता?
मी पण त्याच म्हणतो. काय विचारलं?
मालवणात जाणारी बस खंय जायचा म्हणा.
हो, तेव्हा तर
भारी बोलता रे, माका वाटलं वयला तरी खयला तरी असा रे.
अरे पण तू कोणतरी कोणाकडनं तरी इले नाही सांगलं ना?
काय मार, काय सामान नाही कोणाकडे येईल आता.
जाऊ दे.
भारी माल आहे रे. लांबले थंय उभे राहला तरी.
बघलं.
काय करूया?
बघितली की तर मारीत आपल्याला आता.
नाही रे, आता बघलं ना, आता मारूच नाही.
ते आता
मालवणात जाणारी बस विचारल्या.
हो.
ए, आपण जाऊया, मालवणात जाऊया.
मालवणात आपण जाऊन काय करतो?
त्या गाडयेन जाऊक गावतलं रे आपणा. चल, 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 चल.
मी लांब राहतलोय.
बस आता येऊक झाली ना रे.
होय रे, आता येऊ कोई.
येत ना आता.
होय, येतली आता.
500 सीटवर बसाय मा.
होय, 500 एकदम लांब.
काही दिसणार नाही रे. वाजले किती?
वाजले आता 1 वाजले.
येऊक झाली, येऊक झाली आता बस येऊक झाली.
एकशे असतली आता.
काही जाता समजणार नाही मालवणात रे, काहीच समजणार नाही. विचारू.
जा. लांब राहतो तू विचार. अरे जा, काय नाही जा.
गो तू मालवणाक आता
हो.
मालवणाक मालवणाक काय पाहुण्यांकडे?
कशाक रे? होय, जरा काम आहे.
आम्ही मालवणाकच जातो.
हा, गाड्याचीच वाट बघतात वाटतं.
हो, गाडीचीच वाट बघतो.
हा.
होय, कोणाकडे इलात?
होय, ते परब ते त्यांच्याकडे.
परबांकडे इलात?
होय होय.
परबांकडला रे डन ए डन. परबांच्या इसल्यात चांगला. मालवणाक असेच मा.
हो, असंच काम आहे जरा जाऊन.
होय काय, आम्ही मालवणाकच जातो.
हा हा.
आता एसटी येऊक झाली, येत आता एसटी.
हा, बघताय आता. हो.
काय सांगता होता?
हे परबांकडे इला आता.
परबांकडे इला.
अरे परबांकडे इला, माका सांगता परबांकडे या मालवणाक जाता.
आता आपण मालवणाकच जातो म्हणून सांगलं मा.
जाऊया रे, जाऊया हो. मालवणाक जाता येणार एसटी ना आता चढला ना त्यांना जाऊया.
पाठी बसाय आपण.
पाठी कसं त्याका मी इशारे केले पाठी असं लाईन देता असं वाटतं रे.
आगच
हे संध्याकाळी परबांकडे जाऊया.
लाईन देतला तुका का? संध्याकाळी आलता बघूया कधी येतात मालवण तू.
आता इला ना का परबांकडे जाऊया, समजलं ना?
हा, आता इला का बघ. काय सांगतो.
ए, तू खायचं रे?
हं? आम्ही हयलेत.
पहिलाच असं.
हो, चौक्यातले.
हा हा, बाकी बरा ना?
हो, बाकी चालला. कधी इला?
झाले 8 दिवस झाले.
हो, दिसाक नाही चे.
नाही, असंच घरात असतंय.
घरात असत.
आता सध्या लॉकडाऊन ना, घरातून बाहेर कशाक पडाव.
होय काय? होय, खूप फिरण्यासारख्या हो चौक्यात.
हो.
होय, येवा.
तुम्ही कधी फ्री असतास?
हो, असं मी तुमच्यासाठी अवायलेबल एनी टाइम.
चालत चालत बघूया.
होय, चला उद्या जाऊया मग.
हा, चालत जाऊया.
मालवणाक खूप फिरण्यासारख्या हो.
काय काय असा?
मालवणाक रॉक गार्डन हा, चिवला बीच हा, धक्को हा.
अच्छा.
आता येतच तर जाऊया मालवणाक.
बरं ना.
मी काय आज फ्रीच असय.
नाही रे, कामासाठी कामासाठी जाते ना.
कामासाठी जाता असं म्हणता.
होय होय.
मग उद्या चला.
हा हा, बघूया, मी तू सांगतोय.
हा.
तू होईलच ना रे?
मी आयलोच. होय हो, ह्यो माझो मित्र, आम्ही लंगोटी आहात.
हा हा.
अजून बरेच जण, पण आज काय गजालीक येऊक नाही.
हा हा. हा हा हा, चालेल.
देतय तुमची ओळख करून देतय.
हा हा, चालेल चालेल.
फिरवतोय कासवड्याच्या अजून सबंधकडे बघण्यासारखे आहो.
हा हा.
अजून बस नाही कशी येऊ?
येतली हो. ए, वाजली किती?
आता 1:15 झालो मरे.
येते कडेच जातो.
कंटाळलो रे, किती टाइम झालो.
उद्याचा डन मा, उद्या जाऊया मग फिरा.
सांगते येते का मी सांगते नंतर सांगते.
हा चला चला, ठीक आहे ठीक आहे.
हा चालेल.
अरे कोण?
Thanks दादा कंपनी दिल्याबद्दल.
काय? अरे बाबा ये ए, ए, अरे मेल्या दादा म्हटलं नाही रे माका.
जाऊ देत रे सोम्या.
मेल्या ह्या पण गेला रे, माझ्या नशिबातच नाही.
ओ काका, इथं पटकन असतो दादा हो.
अरे काय मेल्या बोलतलं. अरे पण तो गाडीवालो कोण होतो?
तो आता माका काय माहित नाही रे.
अरे काय समजाकच नाही. मालवणात जाय होता मरे ता.
आणि एसटी काहीतरी होतं मग मराक.
वायता मग उद्या आमच्या येतला मरे, गावतला विचारिया.
हो चल आपण मला जाऊया ते बसूया गप.
चला.
आपण बसलेलो बरे.
होय चल मग, या पोरांच्या नादाक लागान उपयोगाचं नाही रे.
तुझ्या काय नेत्या दिला नाही रे, बसलेलो बरे.
बोल बाबा.
तुझ्या काय डोक्यात दिला काय माहिती.
काय मंडळी बघलात मग माका कसो दादा बनवल्यान तो. आमचो व्हिडिओ कसो आवडलो तो नक्की कळवा आमका. आणि आमचो व्हिडिओ आवडलो असाल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि कोणातली ती घंटा ना ती वाजव विसरा नको, म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ टाकतलो ना ते तुमच्यापर्यंत पोहोचतले.
धन्यवाद.
धन्यवाद.